आमदार संजय केळकर यांनी नुकतीच स्थानिक पदाधिकाऱ्यांसह खड्डे आणि नाला सफाई पाहणी दौरा केला. या पाहणी दौऱ्यादरम्यान कोलशेत अमरलोढा येथील नाला पूर्णपणे प्लास्टिक कचऱ्यानं भरलेला दिसून आला. त्यामुळे एक प्रकारे नाल्यावर रस्ता तयार झाल्याचं दृश्य दिसत होतं. यावेळेला केळकर यांनी नाला आहे की रस्ता असा संतप्त सवाल प्रशासकीय प्रशासनाला केलाय. तात्काळ त्यांनी पालिका आयुक्त राव यांची भेट घेऊन नाला सफाईबाबत अधिकाऱ्यांनी नाला सफाई केली आहे की हात की सफाई याचा प्रश्न ठाणेकर नागरिक विचारत असून नाला सफाई साफ झाला नसल्याचं निदर्शनास आणलं. तसंच नाला सफाई म्हणजे किती आणि किती बनाव आहे हे या नाल्यावरून आयुक्तांना दाखवून आमदार केळकर यांनी आयुक्तांना नाला सफाईबाबत दिशाभूल करण्यात आली असल्याचं केळकर यांनी आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलंय. आयुक्तांनी तात्काळ हा नाला सफाईबाबत संबंधित अधिकाऱ्यांना सूचना केल्या आणि तातडीनं सदरचा नाला साफ करण्यात आला.
सर, काय सांगाल, नाले सफाईचा दौरा आपण पाहणी दौरा केला होता, त्यानंतर लगेच ज्या ज्या ठिकाणी आपण पाहणी दौरा केला त्या त्या ठिकाणी नाले सफाईला महापालिकेने सुरुवात केलेली आहे, काय भावना व्यक्त कराल?
खरं म्हणजे महापालिकेने असा दावा केला होता की पूर्ण नालेसफाई झालेली आहे, 90% नालेसफाई झाली आहे, त्याच्या आधी 70% झालेली आहे. आणि म्हणून मला लोकांनी काही नाल्यांची पाहणी करण्याकरता बोलवलं आणि मी ज्या वेळेला नालेसफाई झाली आहे की नाही बघायला गेलो, उदाहरणार्थ कोलशेतचा मोठा नाला होता, त्या ठिकाणी ते सगळं म्हणजे तो नाला का रस्ता असा प्रश्न पडेल सामान्य माणसाला अशी परिस्थिती होती. आणि त्यामुळे त्या ठिकाणी मी महापालिकेच्या आयुक्तांना ते निदर्शनास आणलं की तुमचा हा दावा खोटा आहे, लोकांना महापालिकेने ही दिशाभूल केलेली आहे, हे बघा. आणि त्याच्यामुळे आता माझा दावा आहे की 50%च नालेसफाई झालेली आहे, उरलेली नालेसफाई तातडीने करा. ठाणेकरांना 25 लाख ठाणेकर या शहरामध्ये राहतात, त्यांना वेठीस धरू नका. आणि त्यामुळे तातडीने त्यांनी आता हे काम सुरू केलं आहे. आणि त्यांनी महापालिकेने आम्हाला फोटो पाठवले की जो नाला पूर्ण भरलेला होता, रस्त्यासारखा दिसत होता, तो आज साफ झालेला मला फोटो त्यांनी दाखवला. मग कशाकरता खोटा दावा करायचा? मी त्यांनी हे तातडीने दखल घेतल्याबद्दल मी आयुक्तांचं निश्चितपणे त्यांचं अभिनंदन करेन. परंतु अजूनही उर्वरित जे आहे ते प्रत्येक वेळेला आम्ही जाणार आणि फोटो दाखवायची वेळ येता कामा नये. अधिकाऱ्यांकडनं आपण तातडीने करून घ्या तर आणि तरच पुढचा पावसाळा जो आहे तो व्यवस्थित जाणार.